आजचा दहा मिनिटाचा व्यायाम आपण जो च- चालू करतोय तो बॉडी वेट ट्रेनिंगचा करतोय. त्याच्यामुळे जे नवीन लोक आहेत, पहिल्यांदा बघून करणार आहात, त्यांनी शिस्तीत थोडं थोडं रिपिटेशन कमी करायचे आहेत. नॉर्मल त्याच्यामध्ये कार्डिओ पण असेल. ठीक आहे, तर दहा मिनिट टायमिंग लावतो, काउंटिंग चालू होईल. फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक लावायचं आहे. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दहा. फ्रंट बॅक. एक, दोन,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर घ्यायचे दहा वेळा. एक, व्हेरी गुड.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे. दहा. हात पाठीमागून पुढं. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. उलट दिशेने. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. हां, ओके. कंबर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, दहा. उलट दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पाय जवळ घ्या, गुडघे पुढे मागं. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पायाचा घोटा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. ओके, पाय बदलायचा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, व्हेरी गुड, लय भारी. ओके, दोन्ही पायात अंतर. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. Okay, very good. आहे असं उभं राहायचं आहे. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दोन्ही मिळून वीस करतोय. दहा. ओके, आता इथून पुढचे जे सेट असतील ते एकदम नवीन लोकांनी पाच, सहा किंवा सात, जुन्या लोकांनी रेग्युलर दहा दहा, मी जेवढं करतो तेवढं करायचं आहे. ठीक आहे, पहिल्यांदा पायाचं अंतर, स्क्वॉट घेतोय आपण, दहा मारतोय. हां, गुडघा पायाच्या बोटांच्या पाठीमागे पाहिजे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्हेरी गुड. नऊ आणि दहा. Very good. Rest घ्यायची. जे जुने झाले त्यांनी रेग्युलर करूया, कारण ह्याच्यामध्ये कॅलरीज भरपूर बर्न होतात वेट ट्रेनिंगमध्ये, आणि दोन वेळा कॅलरीज बर्न होतात आत्ता आणि मसल रिकवर होताना, म्हणजे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर सुद्धा ह्याच्या कॅलरीज बर्न होतात. ठीक आहे. पायात अंतर साईडला
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
वीस वेळा करतोय.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक रेस्ट. तीन तीन सेट करतोय आपण ह्याचे स्क्वॉटचे. जे नवीन आहेत पहिल्यांदा बघते त्यांनी पाचशे तीन करा, त्याच्यापेक्षा थोडं सवय असेल त्यांनी सात, आणि बाकी जुन्या लोकांनी सवय असेल तर दहाचे तीन माझ्यासोबत. ओके. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, व्हेरी गुड, लय भारी लय भारी, दहा, व्हेरी गुड. फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. जास्त फक्त वाटत असेल की लोड येतोय तर कमी करा. तीन सेट करणार आहोत, दोन सेटात तुम्ही थांबलात तरी चालतोय. ओके, परत पायात अंतर,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक, रेस्ट. आता तिसरा सेट असेल आपला. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे दिवसभरानंतर सुद्धा, म्हणजे हे झाल्यानंतर एक तास झाला की कंटिन्यू बसून राहू नका, थोड्या थोड्या हालचालीत राहा. एक मिनिट असेल, अर्धा मिनिट असेल, तीस चाळीस सेकंद, जे शक्य आहे तेवढ्या हालचालीत राहायचं. ओके. हां, पायात अंतर, परत स्क्वॉट. हां, व्हेरी गुड.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नऊ, दहा, लय भारी. तुम्ही जेवढा प्रामाणिकपणे स्वतःला वेळ देणार तेवढा रिझल्ट खतरनाक येणार आहे. ओके. हां, पायात अंतर. हां, कमॉन. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा,
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक, रेस्ट घ्यायची. आता आपण पुशअप्स मारणार आहोत, डिप्स. ठीक आहे.
फक्त लक्षात ठेवायचं, काय काळजी घ्यायची, ज्यांना जमत नाही त्यांनी गुडघे टेकायचे, गुडघे टेकून मारायचे. आणि जुन्या लोकांनी पंधरा पंधराचे तीन मारायचे. नाही जमलं तर काय काळजी करू नका, सात आठ नऊ दहा जेवढे जमतील आपल्या कुवतीप्रमाणे, जबरदस्ती अजिबात करायची नाही. ठीक आहे. दोन्ही हातात. आता हे अंतर किती घ्यायचं ते पण सांगतो. खाली पूर्ण झोपा आणि आपला जो हा भाग शोल्डरचा जेवढा बसतोय दोन्ही हाताच्या मध्ये तेवढा अंतर बाहेर ठेवा हाताचं आणि पूर्ण अप व्हायचं. ओके. हां, जमत नाही त्यांनी गुडघे टेकून. हां, बाकीचे पंधरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
व्हेरी गुड, लय भारी लय भारी लय भारी, मस्तच. लास्ट पंधरा. लय भारी लय भारी. रेस्ट घ्यायची दहा ते पंधरा सेकंद. नॉर्मली ट्रे हे केलं चालतंय लुजनिंगसाठी, स्ट्रेचिंग. हां, नंतर अल्टरनेटला आपण सेट घेणार आहोत साईडच्या फॅटला. ओके. हां, परत इथून मी सरळ उभा राहिलो स्ट्रेट गुडघ्यावरती, खाली काहीतरी मऊ अंतराला घ्या. हां, एक
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन,
दोन एक, रेस्ट. आजचा व्यायाम वेट ट्रेनिंगचा कुणी किती किती पर्सेंटेज पूर्ण केला ते कमेंटमध्ये टाकायचं, म्हणजे लक्षात येतं. कारण आता वेट ट्रेनिंग चालू केलं आहे, ते पण तीन सेट घेतले. स्क्वॉटचे मग असे तीन सेट घेतले आपण. आता याचा एक झाला आहे, अजून याचे दोन आहेत. त्यामुळे तुम्ही किती पूर्ण केलं ते मात्र कळवा मला. <clears throat> मी उत्तर नाही दिलं, उत्तराची वाट बघू नका, मग आम्हाला फक्त समजू द्या की तुमची स्ट्रेंथ कुठेपर्यंत आहे. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
व्हेरी गुड. रेस्ट घ्यायची. लय भारी वाटतंय. तुम्ही फक्त सुरुवात करून बघा, बाकीचं आहेच आम्ही. म्हणजे म्हणजे ज्यांनी नवीन व्हिडिओ आला असेल ते वजन आणि पोट कमी करण्याच्या नादाला लागू नका. तुम्ही फक्त तुमच्या कर्माच्या पाठीमागं लागा. कर्म काय? व्यायाम, हालचाली. ठीक आहे, फळ ऑटोमॅटिक मिळतंय आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळतंय. सांगतोच काय प्रोटीनयुक्त आहार खायचा घरचा, कुठलंही औषध वगैरे काय घेत बसायचं नाही, फक्त घरचं खायचं. लयतलं काय प्रोटीन, प्रोटीन पूर्ण होत नसेल तर <clears throat> वे प्रोटीन, बाकी काय घ्यायची गरज नाही. ओके. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन,
एक. रेस्ट. आता तिसरा सेट आहे आपला. जबरदस्त व्यायाम होतोय. तुम्ही फक्त सुरुवात करा, काय होईल, एक दोन तीन दिवस अंग दुखल, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे. सुट्टी द्यायची नाही पण. ओके, हां, जमत नाही त्यांनी गुडघं टेकून, नवीन आहेत त्यांनी थांबलं तरी चालतंय. पुढचा सेटला तिसरा सेट आहे. दहा मिनटं झालेली आहेत आपली, तरी पण मी दोन मिनटं ॲड करतोय कारण आपला छान व्यायाम होत चाललाय. आपल्याला आजचा व्यायाम पाहिजे, अजून दोन मिनटं ॲड केलेत. ठीक आहे, तीन तीन सेट झाल्यामुळं. हां, ओके.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि लास्ट पंधरा. व्हेरी गुड, लय भारी लय भारी. आता थोडी रेस्ट कमी करूया आपण. ओके, हां, कुणी कुणी किती टक्के पूर्ण केलं ते सांगा. चॅलेंजच्या ऐवजी हे दोन मिनिटं एक्स्ट्रा समजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन,
एक. रेस्ट. आता बघा हनुमान दंड मारतोय आपण, हनुमान दंड. आता मगाशी अंतर घेतलं तेवढंच, एक पाय हे हाताच्या बाहेर येईल आणि हा भाग खाली घुसून वर यायचा आहे. ठीक आहे, जसं जमाल तसं करा, काळजी करायची नाही. एक, परत दुसरा पाय ह्याच्या हाताच्या पाठी बाहेर, तिथं गेलाच पाहिजे का नाही, इथे येईल तुमचा, जसा येईल तसं, काही चुकत नाही. दोन, ओके, जसं येईल तसं करा.
तीन,
परफेक्ट काय नादाला लागत बसायचं नाही. तुम्ही सुरुवात केली हे महत्वाचं आहे.
चार, पाच,
हनुमान दंड कुणा कुणाला जमले
सहा,
ते कमेंटमध्ये सांगा.
सात, आठ,
व्हेरी गुड. नऊ, आणि लय भारी शेवट दहा.
नऊ, दहा.
कुणी कुणी हनुमान दंड दहा पैकी दहा मारले ते कमेंटमध्ये सांगा. ओके, लास्ट
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हे दोन मिनटं पण झाले आहेत. दहा, स्टॉप. तर त्यामुळं व्यायामाला कारणं कारणं सांगायचं आहेत. व्यायाम करा, कुणी किती टक्के व्यायाम पूर्ण केला ते सांगा. नवीन लोकांनी व्यायामात सातत्य ठेवा. अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.